नमस्कार, प्रियंका रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता दिवाळीची सुरुवात झालेली आहे, तर आज मी बनवला होता चिवडा. तर आता हा चिवडा मी बघा तुम्ही किती छान झालेला होता, कुरकुरीत असा. तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. इकडे मी शेंगदाणे घेतलेले आहे 2 वाट्या, 2 वाटे शेंगदाणे घेतलेले आहे. 1 वाटी खोबरं घेतलं होतं, त्याच्या बारीक चकत्या करून घेतलेल्या आहे. 2 वाट्या डाळ घेतलेली आहे, मिरच्या घेतल्या आहे बारीक चिरून. त्यानंतर मक्याची पापडी आहे, नंतर कढीपत्ता घेतलेला आहे. कढीपत्ता स्वच्छ धुवून वाळून घेतला होता थोडासा. त्यानंतर इकडे मी काटेरी दगडी पोहे घेतलेले आहे, साधे पोहे घेतलेले आहे. हा पूर्ण पायलीचा चिवडा आहे. आता इकडे मी कढई तापत ठेवलेली आहे. आता कढईमध्ये आपण मक्याचे पोहे तळून घेणार आहोत. मक्याचे पोहे व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. तर जे कोणी नवीन असेल माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. आता हे मक्याचे पोहे व्यवस्थित तळत आलेले आहेत. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता एका प्लेटमध्ये मी हे सर्व पोहे, हे तळलेले मक्याचे पोहे काढून घेतलेले आहे, पापडी. आता इकडे तेल तापलेलं होतं, परत मी शेंगदाणे घेतलेले होते 2 वाट्या, ते व्यवस्थित पातळून घेणार आहेत. शेंगदाणे व्यवस्थित तळून घ्यायचे आहे, नाहीतर ते आतमध्ये कच्चे राहू शकता आणि चिवड्यामध्ये आपल्याला पाहिजे तशी टेस्ट व्यवस्थित शेंगदाण्याची लागणार नाही, म्हणून ते व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. आता शेंगदाणे व्यवस्थित तळत आल्यानंतर शेंगदाणेसुद्धा आपण काढून घेणार आहोत. तर इकडे मी जाळीचा झाऱ्या वापरलेला आहे, जेणेकरून शेंगदाण्यातून व्यवस्थित तेल निघून जाईल. आता आपण जी पापडी तळली होती त्याच्यावर शेंगदाणे टाकून घेणार आहोत. त्यानंतर मी एक खोबऱ्याचे बारीक चकत्या करून घेतलेल्या होत्या, त्यासुद्धा व्यवस्थित तळून घ्यायच्या आहे. हलक्या ब्राऊन कलरच्या तळून घ्यायच्या आहे, खूप जास्त जाळायचं नाही आहे, नाहीतर शेंगदाणा दाताखाली कडसर लागू शकतं. आता व्यवस्थित हे शेंगदाणा खोबऱ्याचे चकत्या तळून झालेल्या आहेत, त्यासुद्धा आपण आता काढून घ्यायच्या आहे. आता त्यासुद्धा मी तळलेल्या शेंगदाण्यावर टाकून घेणार आहे. आता इकडे डाळ्या घेतलेल्या आहेत मी, त्या डाळ्यासुद्धा व्यवस्थित तळून घेणार आहे. आणि चमच्याने चांगलं मिक्स करत राहायचं आहे डाळ्या टाकल्यानंतर. डाळ्या हलक्या हलक्या तळून घ्यायच्या आहे तेलामध्ये. त्या तळत आल्यानंतर आपण डाळ्यासुद्धा काढून घेणार आहोत. आता आपण ह्या डाळ्या काढून घेणार आहोत.
तर हे आपण खोबऱ्यावर टाकून घेणार आहोत. त्यानंतर हिरव्या मिरच्या आहेत त्यासुद्धा तळून घेणार आहोत. हिरव्या मिरच्या व्यवस्थित तळत आल्यानंतर त्यासुद्धा आपण काढून घेणार आहोत. आता त्यासुद्धा आपण डाळ्यांवर टाकून घेणार आहोत. आता कढीपत्ता घेणार आहोत. कढीपत्तासुद्धा व्यवस्थित तळून घेणार आहोत. कढीपत्तासुद्धा आता आपण हिरव्या मिरचीवर टाकून घेणार आहोत. आता त्यानंतर मी शेव तळलेली होती, मी शेव आधीच काढून घेतलेली होती. तर आता ही शेवसुद्धा आपण आपल्या चिवड्यात टाकणार आहोत, त्यामुळं मी त्याला बारीक चुरून घेणार आहे. इकडे मी दगडी पोहे आणि साधे पोहे चांगले मिक्स करून घेणार आहे. आता हे सर्व मिक्स झाल्यानंतर आपण जे तळलेले पदार्थ होते, डाळ्या, शेंगदाणे, खोबरं, पापडी, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या हे सर्व आता ह्या मुरमुऱ्यांवर टाकून घेणार आहोत. आता त्याच्यावर आपण शेव पण चुरून टाकणार आहोत. तर शेव तुम्हाला हवे तेवढे तुम्ही टाकू शकता. आता याला आपण बारीक चुरून घ्यायचं आहे आणि चांगलं मुरमुऱ्यांमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इकडे मी रामबंधू चिवडा मसाला घेतला होता, 100 ग्रॅम आहे. तर चवीला हा खूप छान लागतो. इकडे मी तेल घेतलं, थोडंसं नॉर्मल गरम होतं, त्याच्यामध्ये मसाला टाकून घेतलेला आहे रामबंधूचा. आता वरून मी थोडंसं गरम तेलसुद्धा टाकणार आहे. थोडंसं गरम तेल वापरल्याने मसाला चांगला मिक्स होतो आणि चव पण छान लागते. आता इकडे मी थोडं गरम तेल टाकून चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपण आज जो चिवडा मिक्स करत होतो खाली मुरमुऱ्याचा, त्याच्यावर आता आपण टाकून घेणार आहोत. त्याच्यावर मीठ टाकायचं आहे, मीठ राहून गेलेलं होतं तर मीठ टाकायचं आहे वरून. त्यानंतर पिठी साखर आणि इकडे मी जो मसाला तळून घेतला होता थोडासा तेलामध्ये तो टाकून आपण चांगला हा मिक्स करून घ्यायचा आहे. तर मी आता हाताने चांगला मिक्स करून घेणार आहे हा चिवडा. थोडी पिठी साखर मला कमी वाटली, मी थोडी टाकून घेतली आहे परत. आणि आता हाताच्या साहाय्याने मी व्यवस्थित चिवडा मिक्स करून घेणार आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे, जेणेकरून जे आपण चिवडा, शेंगदाणे जे काही मटेरियल तळून टाकलेले होते ते व्यवस्थित मिक्स झाले पाहिजे. तर आता हा चिवडा रेडी आहे. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.